बारामतीत आज मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री Fadnavis आणि अजित पवार आणि शरद पवार एकाच मंचावर येणार आहेत. बारामतीत नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाच्या पत्रिकेत आधी शरद पवारांचं नाव नव्हतं. मात्र त्यांनी पाहुण्यांना गोविंद बागेत स्नेहभोजनाचं आमंत्रण दिल्यानंतर तसंच कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर त्यांच्या नावाचा समावेश पत्रिकेत करण्यात आलाय. असं असताना दिवसभरातील व्यस्त वेळापत्रकाचं कारण देत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पवारांच्या स्नेहभोजनाचं निमंत्रण नाकारलं आहे. सकाळी 10 वाजेच्या सुमाराला या नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. थेट जाऊयात आपण बारामतीमध्ये, आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे आपल्या सोबत आहेत. अरुण, या मेळाव्याची जितकी उत्सुकता आहे त्याहून कैक पटीने अधिक उत्सुकता आहे ती म्हणजे शरद पवार, देवेंद्र Fadnavis, अजित पवार ही सगळे एकाच मंचावर येताना आपल्याला दिसणार आहेत.
अगदी खरं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
म्हणजे हा कार्यक्रम जरी शासकीय असला तरी त्याच्याकडे राजकीय दृष्टिकोनातून बघितलं जात आहे आणि त्याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये घडत असलेल्या घडामोडी आणि विशेष करून काल दिवसभरामध्ये घडलेलं आमंत्रणाचं नाट्य. बारामतीतल्या विद्या प्रतिष्ठान प्रांगणामध्ये हा कार्यक्रम होतोय. इथे भव्य मंडप उभारण्यात आलाय. जवळजवळ 300 ते 350 उद्योग व्यवसाय या ठिकाणी या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्यांच्याकडून जवळजवळ 40,000हून जास्त लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत आणि त्यासाठीचा हा घाट घालण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये विशेष करून नाव किंवा उल्लेख करावा लागेल तो म्हणजे अजित पवारांचा, ते उपस्थित असणार आहेत. आणि याच कार्यक्रमामध्ये या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असलेले शरद पवार हे देखील या व्यासपीठावरती असणार आहेत. सुरुवातीला त्यांचं नाव पत्रिकेमध्ये नव्हतं, मात्र त्यांनी कार्यक्रमाला आपल्याला उपस्थित राहायला आवडेल असं सांगितल्यानंतर त्यांचं नाव पत्रिकेमध्ये घेतलं गेलं आणि मग ते आज म्हणजे खासदार सुप्रिया सुळे, शरद पवार, त्याचप्रमाणे अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis हे सगळे इथल्या मंचावरती आपल्याला दिसणार आहेत.
हो हो
आता त्यांच्यामध्ये काय स्वरूपाचा संवाद होतो, काय स्वरूपाची भाषणं या ठिकाणी होतात याबद्दल उत्सुकता आहे. तर जसं आपण आत्ता म्हटलंय की सगळ्यांचं लक्ष या घटनेकडे किंवा आजच्या कार्यक्रमाकडे लागून आहे.
ठीक ठीक. अरुण, या सगळ्या घडामोडींकडे लक्ष ठेवून राहा. विशेषतः ती दृश्य सगळ्यांसाठी महत्त्वाची असतील ज्यावेळेला शरद पवार, अजित पवार आणि देवेंद्र Fadnavis आपल्याला मंचावर उपस्थित दिसतील. तुमच्या माध्यमातून ती दृश्य आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.